YAVATMAL जिल्ह्यात गुरु-शिष्य नात्याला काळीमा फासणारी धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. जिल्हा परिषद शाळेतील एका मुख्याध्यापकाने अल्पवयीन विद्यार्थीवर लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप आहे. या प्रकरणी घाटंजी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला ताब्यात घेण्यात आले आहे. पोलिसांना आरोपी मुख्याध्यापक नागपूर येथे TET परीक्षेसाठी गेल्याची माहिती मिळाली. त्यानंतर पोलिसांनी तात्काळ पथक पाठवून त्यांच्या मागावर ठेवले. परीक्षा आटपून तो यवतमाळला घरी परतताच पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक केशव ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. या घटनेने शिक्षक पेशावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून पालकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. नागरिकातून दोषीवर कठोरात कठोर कारवाईची मागणी होत आहे. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, YAVATMAL.
काल पोलीस स्टेशन घाटंजीला पोक्सो कायदा अंतर्गत एक बलात्काराची तक्रार प्राप्त झाली. सदरची तक्रार तालुक्यातील एका शाळेतील सातव्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थिनीकडून प्राप्त झाली आणि सदरची तक्रार प्राप्त होताच आम्ही या तक्रारीमधील जो आरोपी आहे मुख्याध्यापक, त्याला तात्काळ अटक केलेली आहे आणि गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे.